अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या 6 महिन्यांपासून आपल्या धडाकेबाज कार्यशैलीने पोलीस यंत्रणेत आपली वेगळी छाप पाडणारे, त्यामध्ये 58 गुन्हे दाखल केले व 270 भावपूर्ण जेरबंद केले. पूर्ण जिल्ह्यावर त्यांचं अभिनंदन होत आहे. या संदर्भात परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांचा कार्यकाळ संपला असून परंतु पुढील कारवाई अशीच चालू राहणार. आता ते पुढील प्रशिक्षणासाठी रवाना झाले आहेत. सामाजिक बांधिलकी, कठोर कायद्याची अंमलबजावणी आणि अवैध धंद्यांवर केलेल्या कारवाईमुळे ते नागरिकांच्या मनात घर करून गेले. विशेष पथकाचे नेतृत्व असो वा नेवासा पोलीस कारवाई, त्यांच्या प्रत्येक कामात प्रामाणिकपणा आणि शिस्त दिसून आली. त्यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत अहिल्यानगरातील वरिष्ठ अधिकारी, सहकारी, पत्रकार, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांचे आभार मानले आहेत. बरंच काही ठेवून बरंच काही घेऊन जात आहे, या एका वाक्यात त्यांच्या जिल्ह्यातील प्रेमाचा अनुभव व्यक्त होतो.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पथक स्थापन करून जिल्ह्याभरात चालणाऱ्या अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आमच्या विशेष पोलीस पथकाने गेल्या महिन्याभरामध्ये एकूण 54 रेड करून एकूण 260 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत सुमारे 6 कोटीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या सर्व आरोपी विरुद्ध कठोरातली कठोर कारवाई करून आम्ही जुगार, दारू, मावा, गुटखा तसेच अवैधरित्या चालणाऱ्या वाळू या सर्व अवैध धंद्यावर कारवाई करत या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत यांच्या विरुद्ध कठोरातलं कठोर पाऊल उचललं आहे. असंच कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने यापुढेही चालू राहील. धन्यवाद.